करण्याचं स्वप्न, एका छोट्याशा बियाण्यापासून हिरवागार भविष्यापर्यंतचा प्रवास. Agrius India private लिमिटेडमध्ये आम्ही फक्त बियाणंच विकत नाही, तर भविष्याच्या शक्यतांचं बियाणं रोवतोय. ही कंपनी अशा कृषी पदवीधारकांनी सुरू केली आहे, ज्यांना मातीची, हवामानाची आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याची अडचणीची खोल समज आहे. त्यांनी ते शेत पाहिले, त्या सगळ्या अडचणी अनुभवल्यात आणि त्याच्या ज्ञानाला नवीनतेत रूपांतरित केले. प्रत्येक सकाळी जेव्हा सूर्याची पहिली किरण जमिनीला स्पर्श करते, तेव्हा एक शेतकरी आपली स्वप्न पाण्यात भिजवतो. तो बियाण पेरतो, फक्त जमिनीत नाही, तर आपल्या आशामध्ये, समृद्ध पीक उगवण्याच्या स्वप्नात. Agriusचं प्रत्येक बियाण सखोल संशोधनातून तयार झालेलं आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये वर्षानुवर्षे आमच्यावर असलेला विश्वास हीच आमची खरी ओळख बनली आहे. आज हीच परंपरा आम्ही घेऊन आलो आहोत महाराष्ट्रात. प्रस्तुत आहे आमचा भव्य शुभारंभ. उच्च उत्पादनक्षम बियाण, तज्ज्ञ मार्गदर्शन आणि एक वचन तुमच्या समृद्धीच्या. कारण जेव्हा बियाण उत्कृष्ट असतं, तेव्हा केवळ शेती नव्हे, तर संपूर्ण आयुष्यच फुलतं. चला तर मग एकत्र येऊन समृद्धीची नवी पेरणी करूया. Agrius India private limited, इथूनच सुरू होते प्रगती. आजच आपल्या जवळच्या अधिकृत डीलरशी संपर्क साधा.